नमस्कार, आज मी तुम्हाला माझी तो आणि ती ही कथा वाचून दाखवते. 2 दिवस लागून त्याने घर धुवून पुसून कसं अगदी आरशासारखं लख्ख केलं. डबे भांडीकुंडी धुवून पुसून ओळीत त्यांची मालकीण ठेवायची त्या त्या जागी शिस्तीत ठेवली होती. 2 महिने स्वयंपाकघरात त्याचाच वावर होता. त्याची ती 2 पिल्लांना घेऊन गावी गेली होती. तो 4 दिवसांची सुट्टी काढून सोडून आला होता बिराड. आणायलाही जायचं होतं, तसं आईला सांगितलंही होतं परत येतलंय म्हणून. पण साहेबाच्या घरचं कुणी ऐन टायमाला निवरतलं नि साहेब सगळी जबाबदारी याच्या गळ्यात मारून घराकडे रवाना. तिला याने फोनवर कळवलं तशी फुरंगटली. पण मग 4 दिवस जास्तीचे माहेराक रव नि तुझो भाव येतलो त्यांच्या वांगडा ये असं सांगितलं तशी आपसूक कळी खुलली तिची. ट्रेन 2 तास लेट. हा बिचारा ताटकळत उभा राहिलेला. बायको पोरांना उतरताना बघितलं नि त्याचा जीव सुपा एवढा झाला. तिची भिरभिरती नजर त्यालाच शोधत होती. पप्पा म्हणत पिल्लांनी हात उंचावले नि त्याच्याकडे धावत येत झेपावले. तिची नजर त्याच्याकडे वळली. काय दशा करून घेतली 2 महिन्यात, दाढीही केली नाहीये, केस वाढलेत, किती बारीक झालेत. शे, आमची सुट्टी पण यांचे हाल होतात, ती मनात पुटपुटली. त्याने पोरांना घट्ट उराशी धरलं. कितीक दिवसांनी आपल्या पिल्लांचा गंध भरभरून घेतला. वाटलं वाटलं तिलाही अशीच बाहुपाशात घ्यावी नि घुसमळावी चांगलीच, ती नको म्हणेस्तोवर. पण मग तिच्या दोन्ही हातातल्या बॅगाने ठेले दिसले त्याला. त्याने लगबगीने पुढे होऊन तिचे हात रिकामे केले. थोरल्या लेकानेही छोटी पिशवी घेतली. तिने ओढणीचा पदर गालावरून फिरवला. स्टेशनाच्या बाहेर आली नि रिक्षा पकडली. घरात शिरताच तिला वाटलं घर जणू म्हणतंय, आलीस, किती दिवस तुझी वाट पाहत होतो, तू नाही तर शोभा नाही ग मला. त्याच भिंती, तेच कोपरे नि तेच पडदे ती डोळ्यांत साठवून घेत होती. तिचंच 10-1 वर्ष जुनं असलेलं घर तिला नव्याने भेटत होतं. ती पायांवर पाणी घेऊन टेरेसमधील तुळशीपाशी गेली. तुळशीला छान मंजिरा आल्या होत्या. तिने तिच्या सखीला अंजारलं, गोंजारलं. कुंडीत कृष्णकमळीचा वेल दिसला. 2 फुलंही फुलली होती, जांभूळकी. ती हरखली.
तिने चौकस नजरेने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या माहेरी कुंपणाला कृष्णकमळीने अगदी जायबंदी केलंय. त्या फुलांवर तिचा भारी जीव आणि तिच्यावर त्याचा. ती सुखावली. माहेरच्या माणसांना निरोप देताना भरून आलेलं तिचं जडशीळ मन त्याच्या या प्रेमाने कसं हलकं हलकं होत होतं. ती बॅगा उघडायला गेली. तो म्हणाला, तुमचे दोरीवरचे कपडे मी घड्या करून कपाटात ठेवलेत, तेच घाला. बॅगा उघडून मग सावकाशीनं. कपाट उघडलं. कसं नीटच लावून ठेवलेलं. तिचा जुना गुलाबी गाऊन, पंचा घेऊन ती बाथरूमात गेली. त्याने तिच्या आवडीच्या शॅम्पूची बॉटल आणून ठेवलेली. शिकाकाईने बाथरूम घमघमला. ती बाहेर आली तशी वाफाळता चहा आणि ब्रेड बटर घेऊन तो हजर. देवाला नमस्कार करून तुळशीला पाणी घालून आली नि नवऱ्याने केलेल्या चहाचे घोट घेऊ लागले. आईचा सासूचा फोन, पोहोचलात ना व्यवस्थित? तिने नाश्ता करत त्यांच्याशी गप्पा केल्या. तोवर पिलांना त्याने आंघोळ घातली, कपडे चढवले नि जाऊन भाकऱ्या घेऊन आला. अहो, मी केल्या असत्या ना. नको, आज आराम कर. उद्यापासनं आहेच रुटीन. त्यानेच कुळथाचं पिठलं करायला घेतलं. तिने ठेल्यातली सासूने दिलेली ताज्या कुळथाच्या पिठाची मोटली लेकीकडे दिली. पप्पा, आजीने दळलंय तुमच्यासाठी जात्यावर. घरघर आवाज मला आवडतो. जात्याच्या फिरत्या चाकाला बोट लावलं की कसं वाटतं ना? त्याने लेकीच्या गालावरनं हात फिरवला. त्याने गाठ सोडली. आईच्या सुती साडीचा स्पर्श, गंध, जणू आईच भेटली त्याला. त्याचं हळवेपण ती जाणून होती. डोळ्याच्या कोपऱ्यातून पाहत होती. आपण तरी हक्काने माहेरी जात राहत असतो. यांना कुठे मिळतंय असं राहायला? पुरुषांचं माहेर. वेगळाच विषय मनाला शिवला तिच्या. ताज्या पिठाची पिठी नि त्यात तिच्या आईने दिलेला कोकम आगळ. दोन घरं कशी एकमेकांत बेमालूम मिसळली होती. त्याने पिठी भात भाकरीची पानं वाढली. पिलांनी पाणी घेतलं. तोंडी लावायला गावाहून आणलेले रायवळ आंबे. पिल्लं त्याला गंमत गोष्टी सांगत होती. गाईगुजींच्या, काजू, फणस, चाराबोरा, जांभळं, तिकडले मित्र, आठवडी बाजार, नदी, काय नि किती. प्रवासाच्या शिणाने पोरं गाढ झोपी गेली नि घमघमत्या केसांच्या तिला त्याने कुशीत घेतली.
वेलीने वृक्षाला बिलगावं तशी ती त्याला घट्ट बिलगली. दोघांचे चिरपरिचित गंध, श्वास एकमेकांत मिसळले. संवाद नव्हतेच. नजरेने एकमेकांना पाहणंही नव्हतं. दोन जीव परस्परांना भेटत होते. कितीक दिवसांनी आसुसल्या तनांची मनांची भेट होत होती. माहेराहून जडसीळ होऊन आलेलं तिचं हुरहुरतं मन त्याच्या प्रेमाच्या पिशाऱ्याने मोहरून जात होतं. पहिल्या पावसाचं पाणी वृक्षावर पडावं आणि त्याची पानं पानं चिंब व्हावीत तसं काहीसं त्याचं झालं होतं. दोघांचं एकमेकांत गुंतणं, गुंफणं, घर, घराच्या भिंती डोळे भरून पाहत होतं आणि भरून पावत होतं. धन्यवाद.